भाजप सरकारच्या काळात जातीवाद मोठ्या प्रमाणावर वाढलाय. निवडणूक काळात संविधानाचा पुळका दाखवणारे आज संविधानाचा तिरस्कार करत आहेत. त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा असं मनोगत व्यक्त करून परभणी व बीड इथं घडलेल्या घटनेचा दिनांक अठरा डिसेंबर रोजी राहुरी शहर बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. महाराष्ट्र राज्यातील परभणी व बीड जिल्ह्यात घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आरपीआय संघटनेच्या वतीनं राहुरी बंदचे आवाहन करण्यात आले होते. सकाळी तालुक्यातील सर्व फुले, शाहू, आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी बस स्थानक येथून मूक मोर्चाला सुरुवात केली. शहरातील नवी पेठ, पृथ्वी कॉर्नर, आडवी पेठ, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक मार्गे मोर्चा निघून शनी चौक इथं निषेध सभा घेण्यात आली. या ठिकाणी आरपीआय तालुकाध्यक्ष विलास साळवे, शिरीष गायकवाड, बाळासाहेब जाधव, लहुजी क्रांती सेनेचे कांतीलाल जगधणे, नंदू शिंदे, प्रदीप थोरात, ॲडव्होकेट प्रदीप धनवटे यांनी आपले मनोगत व्यक्त करून सदर परभणी व बीड जिल्ह्यातील घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी बोलताना विलास साळवे म्हणाले की परभणी येथील ही घटना ही पूर्वनियोजित होती. पोलिसांच्या मारहाणीमुळे मयत झालेला तरुण सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण लॉचं शिक्षण घेत होता. तिथं मोर्चेकरांवर पोलिसांनी लाठीमार केला. त्याचे चित्रीकरण तो त्यांच्या मोबाईलमध्ये करत होता. यावेळी पोलिसांनी त्याला पकडून बेदम मारहाण केली. तसेच शिरीष गायकवाड म्हणाले की भाजप सरकारच्या काळात जातीवाद मोठ्या प्रमाणावर वाढलाय. परभणी इथं काही विघ्नसंतोषी लोकांनी जाणीवपूर्वक दंगल घडवून आणली. दंगल घडवणारे वेगळेच होते, मात्र पोलीस प्रशासनानं कोम्बिंग ऑपरेशन करून निरपराध लोकांना गजाआड केलं. परभणी इथं घडलेल्या घटनेसंदर्भात शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्यामध्ये दोषी असलेल्या सर्वच पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी एकमुखी मागणी करण्यात आली.
विचारणार कोणी राहिलेलं नाही. मित्रांनो, आपली रस्त्यावरची लढाई आहे आणि रस्त्यावरच्या लढाईमध्ये आपण आंबेडकरी चळवळच उतरू शकते. याच्यामध्ये कोणचा आमदाराचा आपल्याला सपोर्ट नसतो, कोणच्या खासदाराचा आपल्याला सपोर्ट नसतो, कोणच्या सहकारी संस्थेच्या चेअरमॅनाचा आपल्याला सपोर्ट नसतो, कोणच्या मंत्र्याचा आपल्याला सपोर्ट नसतो. आपली जी चळवळ आहे ही आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने रस्त्यावरची चळवळ लढत असतो. आणि मला अभिमान आहे की हा जो सोमनाथ भाऊ होता आपला, सोमनाथ भाऊ सूर्यवंशी, तो आंबेडकरांच्या विचारांना मानणारा होता. आणि आपण जर बघितलं असेल की त्याची आई, त्याला दोन भाऊ आहे आणि ते पुण्याला राहतात. ते पुण्याला राहून याचं शिक्षण तिसऱ्या वर्षाचं सोमनाथ भाऊचं तिथं चालू आहे. तो अत्यंत गरीब कुटुंबातला आहे आणि त्याचं उदरनिर्वाह तो दिवसा काम करून संध्याकाळचं शिक्षण घेतो. आणि लॉ आता त्याचं शेवटचं परीक्षा होती मला वाटतं लॉची. आणि हे होत असताना आता त्याचं पूर्ण कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे की ही दंगल सुनियोजित होती. याच्यामध्ये काही पोलीस प्रशासनाचे असतील, काही जातीय कंटक, समाजकंटक असतील, यांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन ही तोडफोड केली आहे आणि आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. मित्रांनो, प्रत्येक वक्त्यांनी सांगितलेलं आहे आणि आपण त्या घटनेचा निषेध केलेला आहे. पण इथं सर्व समाजाच्या सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. दलित, बौद्ध समाज असन, मातंग समाज असन, मुस्लिम समाज असन, वडार समाज असन, भिल्ल समाज असन, यांना पावलोपावली पोलीस प्रशासनाचा किती त्रास होतो हे प्रत्येकाने आपल्या छातीवर हात ठेवून सांगावं. ज्या वेळेस साधा एन सीचा जरी गुन्हा दाखल झालेला असेल, साधी एन सी किरकोळ वादिवाद, तर आपल्याला पोलीस लोक किती त्रास देतात हा सर्वांना अनुभव आला असेल.
यावेळी आरपीआय तालुका उपाध्यक्ष सुनील चांदणे, माजी नगरसेवक सुनील पवार, सागर साळवे, रॉबर्ट सॅम्युअल, बंटी हिवाळे, नागेश जाधव, रवींद्र शिरसाट, नवीन साळवे, पप्पू मकासरे, किरण साळवे, नागेश जाधव, प्रदीप रूपटक्के, निलेश शिरसाट, पंची साळवे, दीपक सरोदेस, अतुल त्रिभुवन, पिंटू बोबडे, अमोल सोनवणे, बाळा शिरसाट, प्रसाद पंडित आदी कार्यकर्ते उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.